कंकाली दाई, माता बमलेश्वरी, कोराडीची दाई समलाई, ज्यांच्या पेन ठाण्यामध्ये आपण बसलेलो आहे असा आमचे कुवारा भीमाल पेन, या gondwana भूभागाच्या साम्राज्ञी वीरांगना राणी दुर्गावती, गोंडराजा शंकरशहा, गोंडराजा रघुनाथ शहा, क्रांतीवीर नारायण सिंग सोनाखान मरकाम, क्रांतीवीर बाबूराव पुल्लेसूर शेडमाके, या आदिवासी चळवळीला एक नवी ओळख देणारे क्रांतीवीर शहीद बिरसा मुंडा आणि या gondwana समग्र क्रांती आलो आंदोलनाचे जनक gondwana रत्न हिरासिंगजी मरकाम, आमचे पुणेमाचार्य मोती रावेंजी कंगाली, सुनेर सिंगजी ताराम, अमरावती जिल्ह्याचं वैभव गोंडी साहित्यिक व्यंकटेशजी आत्राम आणि आदिवासी समाजामध्ये ज्ञात अज्ञात असलेल्या सर्व महान शक्तींना माझा सेवा जोहार. एकदा पुन्हा सांगतो, आपसात बोलू नका, सर्व खाली बसा किंवा शांत राहा. आजचा कुवारा भीमाल पेन युवक क्रीडा मंडळाचा हा सुंदर कार्यक्रम गावातील सर्व मदत करणाऱ्या ज्ञात अज्ञात सर्व मान्यवरांच्या, गावकऱ्यांच्या, सर्व समाज बांधवांच्या साक्षीने त्यांच्या मदतीने संपन्न होत आहे. एकदा या मंडळाच्या सर्व सदस्यांसाठी आणि आयोजकांसाठी आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. कारण आताच मगाशी भगत साहेब सांगून गेले की एखादा कार्यक्रम घ्यायचा असला तर मोठी धावपळ होते. आपल्या घरी समजा पाच सहा पाहुणे आले तर घरातल्या बायका, घरातले माणसं, पोरं सर्व नादी लागतात. सांबार घेऊन ये, फुटाणे घेऊन ये, शेंगदाणे घेऊन ये, पोहे घेऊन ये, म्हणजे घरामध्ये पाच जरी व्यक्ती आले तरी पूर्ण घर कामी लागते. आज गावाच्या बाजूला या विरान अशा ठिकाणी एवढा सुंदर कार्यक्रम आयोजित करणं सोपी गोष्ट नाही. आणि महत्वाचं आपल्या सर्वांना मला हे आजच्या निमित्ताने एक सांगायचं आहे, मी बाकीच्या कुठल्याही गोष्टीवर बोलणार नाही, आपण भविष्यातल्या गोष्टीवर बोलू. आदिवासी समाजातले राजे होते, आपले किल्ले होते, ही जमीन आपली होती, जंगल आपलं होतं, सर्व आपलं होतं. आज आपली अवस्था काय आहे हे आपल्याला ठरवायचं आहे. आदिवासी समाजाच्या बारा हजार पाचशे ज्या नोकऱ्या आहेत, इथं मोठ्या प्रमाणात तरुण मित्र दिसत आहेत. मोबाईलच्या नादी लागू नका, थोडा वेळ महत्वाचं बोलतोय, तुमच्याच महत्वाचं बोलतोय, एक मिनिट ऐकून घ्या. आदिवासी समाजाच्या बारा हजार पाचशे ज्या नोकऱ्या आहेत या अजूनही भरल्या जात नाही.
आदिवासी समाजाच्या जवळपास महाराष्ट्रातल्या दीड लाख नोकऱ्या आहेत ज्याच्यावर बोगस आदिवासी लोकांनी अतिक्रमण केलं, ज्यांच्याजवळ खोटे कास्ट सर्टिफिकेट आहे, त्यावर अजून सरकार निर्णय घ्यायला तयार नाही. ते आताचं सरकार असो की जुनं सरकार असो. आदिवासी समाजाचे, गोंड राजांचे, कोळी राजांचे, भिल्ल राजांचे जे किल्ले होते, तो चंद्रपूरचा किल्ला असो, माणिकगडचा किल्ला असो, आपल्या अमरावती जिल्ह्यातला गाविलगडचा किल्ला असो, अकोला जिल्ह्यातला नरनाळाचा किल्ला असो, भंडारा जिल्ह्यातला अंबागडचा किल्ला असो, हे सर्व गोंड राजांचे किल्ले होते. आज त्याची अवस्था फार वाईट आहे. आदिवासी समाजाचे जे देवस्थान होते, ते बमलेश्वरी असो, चंद्रपूरचं कालीकंकाली दाईचं मंदिर असो, कोराडीचं बमलाई दाईचं मन समलाई दाईचं मंदिर असो, पेंटाना असो, आता आपला कोरा भीमालपेन त्या ठिकाणी सुद्धा अतिक्रमण होऊ घातलेलं आहे. महाराष्ट्रातलं आपलं सर्वांचं आदिवासी समाजाचं सर्वात मोठं दैवत आणि सर्वात मोठं उत्पत्ती स्थळ, पहिलं उत्पत्ती स्थळ कोयली कचारगड या ठिकाणी सुद्धा अतिक्रमण होऊ घातलेलं आहे. आदिवासी समाजाचं मोठ्या प्रमाणात धर्मांतर सुद्धा होते. एकदा इकडे शांत करा बरं. ए बच्चे कंपनी खाली बसा. आदिवासी समाजाचं मोठ्या प्रमाणात धर्मांतर सुद्धा होत आहे. आदिवासी समाजात मोठ्या प्रमाणात इंटरकास्ट मॅरेज सुद्धा होत आहे. महिलांना विनंती आहे, तुमची महत्वाची गोष्ट बोलतोय, कोणालाच असं वाटत नाही की माझी बहीण पळून गेली पाहिजे. वाटते का कोणत्या तरुण पोराला? कोणाला वाटते का? हात उंच करा की ज्याला असं वाटते की माझी बहीण पळून गेली पाहिजे. एखाद्या बाईला असं वाटते का माझी मुलगी पळून गेली पाहिजे? कोणा कोणाला वाटते गेली पाहिजे? नाही ना? पण होते आहे की नाही होते? सहादेवे सहादेवे लग्न करत आहे की नाही करत आहे? करत आहे ना? मग तुम्ही बोलणार कधी? राशन नाही भेटलं तर दुसऱ्याच दिवशी बाया चौकात येते, आम्हाला कंट्रोल भेटलं नाही. आता ते लाडली बहीण आलं, पंधराशे भेटले नाही, पंधराशे भेटले नाही. आपली पोरगी महत्वाची की पंधराशे महत्वाचे? लाईन लावासाठी तर एवढी गडबड करतात की एकमेकीला ढकलतात. अरे आपल्या पोरी पळून घेऊन चालले आहेत लोक, कधी बोलणार आहोत आपण? आदिवासी समाजाच्या मुला मुलींचं धर्मांतरण होत आहे मेळघाटात मोठ्या प्रमाणात, त्यांना ख्रिश्चन बनवणं चालू आहे, काही भागामध्ये मुस्लिम बनवणं चालू आहे. कधी बोलणार आहे? आणि त्याच्या मागे षडयंत्र आहे. तुम्ही शांत राहा एक मिनिट, नाही तर तुम्ही भाषण द्या. टोपीवाले माईक देऊ का? मग शांत राहा. आदिवासीच्या मोठ्या प्रमाणात जमिनी हडप करण्यासाठी हे षडयंत्र कशासाठी आहे एक लक्षात घ्या सर्वांनी. अमरावती जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात आदिवासींच्या जमिनी हडप करण्यासाठी धर्मांतरण चालू आहे. आदिवासींच्या मुलींसोबत इंटरकास्ट मॅरेज चालू आहे.
आदिवासींच्या मुलींच्या नावाने पेट्रोल पंप घेतले जातात, आदिवासींच्या मुलींच्या नावाने शेत्या घेतल्या जाते, आदिवासींच्या मुलींच्या नावाने कंट्रोलचं घेतल्या जाते, आदिवासींच्या मुलींच्या नावाने गॅसच्या एजन्स्या घेतल्या जातात. पण आदिवासी समाजाची अवस्था काय याचा विचार करणार आहे आपण. डान्स करायचा आहे, डान्स कार्यक्रम पाहायचा आहे, सांस्कृतिक कार्यक्रमाचा पाहायचा आहे, आपल्या संस्कृतीचा भाग आहे तो, तो तर आपण जिवंत ठेवणार आहोत. आता अमरावतीला आपण अमरावतीला किंवा मुंबईला स्वतंत्र ट्रायबल डान्स अकॅडमी नवीन उघडण्याचा संकल्प चालूच आहे. परंतु आपल्या सर्वांना एक सांगायचं, ते सर्व करत असताना आपली संस्कृती, आपली परंपरा या सोबत सोबतच आपल्या आदिवासी समाजातले तरुण शक्ती, तरुण महिला शक्ती, मुलींची शक्ती हे कुठं खर्ची चालली आहे याचं सुद्धा भान आपण सर्वांनी ठेवलं पाहिजे. खास करून महिलांना विनंती, आणि या टीव्हीच्या नादी लावणं सोडा, कारण टीव्हीवर सर्व बिझी करून ठेवलंय. क्योंकि सास भी कभी बहू थी या नादात आणि शनयाच्या नादामध्ये आपल्या आदिवासी समाजातल्या मुली सुद्धा पळून घेऊन चालल्या आहे, घरातून नेते आहे, याचं भान सुद्धा आदिवासी समाजातल्या महिलांना नाही. आता मी आत्ता आल्याबरोबर सुरुवातीला रंजनाताईंना सांगितलं की मी ज्या ठिकाणी कार्यक्रमाला जातो त्या ठिकाणी पहिल्यांदा पुरुषांच्या हातून नाही, महिलांच्या हातून गोंगो केला जातो, महिलांच्या हातून प्रतिमेचं पूजन केलं जाते. त्याचं कारण हे आहे, आदिवासी संस्कृती मातृसत्ताक पद्धती आहे. ते गोंडांची जरी असली तरी, कोरकूंची असली तरी, टाकणकरांची असली तरी, पारध्यांची असली तरी, बिल्लांची असली तरी सुद्धा, कारण भारत हा मातृसत्ताक पद्धतीचा देश आहे. सिंधू संस्कृतीमध्ये मातृसत्ताक पद्धती होती, त्या संस्कृतीचे आपण पाईक आहोत, त्या संस्कृतीचे आपण वारसा आहोत. आपण एकीकडे विकासाच्या नावावर शिका, संघटित व्हा हे तर म्हणतो, सुसंस्कारित कधी होणार आहोत? मोठ्या प्रमाणात आदिवासी समाजाचीच गोष्ट बोलत नाहीये मी. आदिवासी समाजाचे मुलं शिकत आहेत की नाही आहे? शिकत आहेत, संघटितही होत आहे, पण आदिवासी समाजाचे मुलं सुसंस्कारित होत आहेत का याचं सुद्धा भान आपल्या समाजातल्या महिलांनी आणि पुरुषांनी माझ्या आणि माझ्या मित्रमंडळींनी, माझ्या बंधूंनी ठेवलं पाहिजे. कारण आज परिस्थिती अशी आहे, काही वर्षापूर्वी, वीस वर्षापूर्वी, तीस वर्षापूर्वी एक बाई पाच पाच सहा सहा देराईचा स्वयंपाक एकटीच बाई करत होती. देरांचा, मुलांचा नाही, मुलांचा तर करतच होती, देर त्यांचे जे पाच पाच सहा सहा देर होते त्यांचा स्वयंपाक एकटी बाई करत होती. आज ज्या घरात ची बाई आपला अख्खा पोरगा त्या सुनीच्या ताब्यात देते आणि त्याला सांगते हा पोरगा तुझ्या ताब्यात दिला, त्या बाईला एक भाकर खाऊ घालण्याचं सुसंस्कृतपणा आपल्या आदिवासी समाजातून हिरावल्या चाललाय.
याचं ट्रेनिंग द्यायची वेळ आली आहे. आपल्या सासूला आपण भाकर खाऊ घातली पाहिजे, सासऱ्याला भाकर खाऊ घातली पाहिजे, याचं ट्रेनिंग द्यायची वेळ आली पाहिजे. एवढे आपण म्हणजे एवढी वेळ आपल्यावर कशी आली? भारत तर आपला सुसंस्कृत देश आहे आणि आदिवासी समाजात तर त्यापेक्षा आहे. आपल्या आईला कोणी जर भाकर खाऊ नाही घातली आलेल्या भावजाईनं तर आपल्याला चालेल का? एखाद्या बाईला चालेल का? आपल्या आईला भाकर नाही खाऊ घातली भावजाईनं चालत चालते का? असं कशी घालत नाही म्हणते, पाय तो दिले, बरोबर आहे ना? मग तुम्हाला तुमच्या आईला भाकर खाऊ घातली नाही तर तुम्हाला चालत नाही. ज्या बाईनी अख्खा मुलगा तुमच्या ताब्यात दिला तिला भाकर खाऊ घालत नाही तर त्याला कसं वाटत असेल?